नमस्कार. आज आपण सर्वजण वार्ताहर उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सर्व चॅनल्स आणि सर्व वार्ताहर, त्यांचे जी टीम आहे त्या सगळ्यांचं स्वागत. त्याचबरोबर उपस्थित जे कार्यकर्ते आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आजचा वार्ताहर परिषद घेण्यामागचा जो हेतू आहे, प्रामुख्यानं आता अधिवेशन आहे आणि 7 डिसेंबरला अधिवेशन सुरू होतंय. साधारणतः 20 तारखेपर्यंत नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जो काही प्रश्न गाजतोय आता आणि तो सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मराठा बांधवांचं आरक्षण, मराठा समाजाचं आरक्षण. तर ह्या निमित्तानं आम्ही सगळेजण आग्रही आहोत सरकारला की ह्या अधिवेशनामध्ये त्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे आणि मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण, टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तो ठराव ह्या अधिवेशनामध्ये मांडला जावा ह्यासाठी आम्ही सगळेजण आग्रही आहे, त्यात मी स्वतःही आग्रही आहे. ह्या निमित्तानं एकच सांगू इच्छितो मायबाप जनतेला की मराठा समाजासाठी टिकणारं आरक्षण दिलं जावं. मागच्या दोन वेळेला जो प्रयत्न झाला तो आता तिसऱ्यांदा तो फसला नाही गेला पाहिजे आणि त्यासाठी जे काही विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार आहे तर त्या ठरावाच्या बाजूनं मी माझं मतदान करेन किंवा त्या ठरावाला मी माझा पाठिंबा दर्शवतोय हे ह्या निमित्तानं सांगावं म्हणून हा एक आजचं वार्ताहर परिषद मी बोलवली आहे. दुसरं, त्याबरोबरचेच आरक्षण आहेत की धनगर समाजाचं आरक्षण आहे, तर धनगर बांधवांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, कारण SC STचं आरक्षण हे संविधानिक आरक्षण आहे, त्यामध्ये कुणालाही आरक्षण बाकीच्यांना देणं शक्य नाही आहे. त्यामुळं स्वतंत्रपणानं इतरांना कुणालाही धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावं, त्याबद्दल कुठलंच दुमत नाही आहे. आणि शेवटी आपण सर्व भारताचे लोक, संविधानानं जो आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिलाय तो प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. बाबासाहेबांनी जो आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिलाय तो दिला पाहिजे आणि तो आपला हक्क आहे, कोण कुणावर उपकार करत नाही. तर त्यामुळं ज्याचा त्याचा हक्क भेटावा ह्या निमित्तानं मी यासाठी आग्रही आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, अधिवेशनामध्ये जवळजवळ पुरवणी अधिवेशन आहे, परंतु जसं जुलैच्या अधिवेशनमध्ये मी जवळजवळ 150-200 कोटीचा निधी ह्या akole तालुक्याला आणला, तसा ह्याही अधिवेशनामध्ये जवळजवळ 250, 275 किंवा 300 कोटीच्या दरम्यानचा निधी येईल ही माझी अपेक्षा आहे. आणि तुम्ही पाहताय की कामं बऱ्यापैकी झपाट्यानं सगळीकडे चालू आहे. म्हणजे 2019ला लोकांनी, ह्या जनतेनं माझ्या झोळीत पैसा टाकला, मला उभं केलं, मला निवडून दिलं. पण 2020ला कोरोना आला आणि 2000चं बजेटचं अधिवेशन चालू असतानाच पुण्यामध्ये रुग्ण सापडले आणि महाराष्ट्र बंद झाला. त्यानंतर 2 वर्ष कसे गेले तुम्ही सगळ्या वार्ताहरांनी पाहिले. तुम्ही स्वतःही मदत त्या काळात लोकांना केली, ऑक्सिजन भेटावा, बेड भेटावा यासाठी मदत केली. पण ते दिवस खूप खूप वाईट होते. कुणाच्याच आयुष्यात तसे वाईट दिवस येऊ नये. त्याच्यात बरेच जण आपण गमावले. आणि मग त्याच्यानंतर कुठंतरी परत रुळावर गाडी येते, एक बजेट भेटतंय आणि लगेच त्याला सत्तेच्या बाहेर पडण्याची वेळ येते, नवीन युती सरकार स्थापन होत आहे आणि सगळ्या कामांना स्टे लागतोय, कामं बंद होत आहे, अशी सगळी परिस्थिती निर्माण होते आहे. त्या काळामध्ये लोकांमध्ये गेलं की लोक म्हणायचे आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, कामं करा. आणि ज्या वेळेला लोकांमध्ये जात होतो तर सगळीकडं कामच कामं पडलेले. स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण, अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आपण जात होतो लोकात. आता 76 वर्ष झाले, पण शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे प्रश्न सोडवायचे कसे? त्यातल्या त्यात अजितदादांनी मध्ये निर्णय घेतला 2 जुलैला आणि सरकारमध्ये परत सामील झालो. मधल्या काळामध्ये शपथविधीला तर मी होतो, पण त्याच्यानंतरचे सगळं तुम्ही पाहिलेलं आहे का मी लोकांमध्ये जात होतो, लोकांना विचारत होतो. लोकांनी काही जण म्हणत होते अजित पवारांबरोबर जा, काही जण म्हणत होते दादा मोठ्या साहेबांबरोबर जा, पण तो टक्का खूप कमी होता. अशी लोक म्हणतो तुम्ही कुठेही जा पण आम्हाला विकासात द्या, तुम्ही परत आम्हाला सांगू नका की मी याच्याबरोबर होतो म्हणून काम नाही झालं, मी त्याच्याबरोबर होतो म्हणून काम नाही झालं. आणि मग शेवटी मी निर्णय घेतला की आता आपल्या अजितदादा पवार साहेबांबरोबर जायचं. अजितदादांबरोबर गेलो. त्याच्यानंतर लगेचच जुलैचं अधिवेशन होतं, त्या काळामध्ये खूप मोठी कामं आणली. परंतु जाताना अजितदादांबरोबर मी जी काही कमिटमेंट करून गेलो आहे त्याचे साक्षीदार गायकर साहेब पण आहेत. आणि म्हणून मला ह्या तालुक्यात माझ्या उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे ही माझी पहिली मागणी होती. दुसरं, मला एमआयडीसी झाली पाहिजे ही माझी दुसरी मागणी होती. तिसरा, जो देवीचा घाट आहे तो घाटाचं काम मार्गी लागलं पाहिजे ही माझी तिसरी मागणी होती. चौथा, माझा मेळावण्याचा डॅम झाला पाहिजे मुळा नदीवरती, मुळा बारी व्हायला, ही चौथी मागणी होती. पाचवी मागणी होती माझा बिताका प्रकल्प, ही माझी पाचवी मागणी होती. तर यातली आता माझी पहिली मागणी अजितदादांकडनं पूर्ण होती आहे, बाकीच्याही मागण्या पूर्ण होत्वाला जातील असं सगळं होताना दिसतंय. आणि खरं तर मी पाहिलं म्हणजे महाविकास आघाडीच्या काळातही प्रशासकीय मान्यता भेटली होती, परंतु त्याच्यावरती तरतूद होण्याआधी सरकार गेलं आणि मग काय झालं की परत त्याला ज्या वेळेला मी परत प्रपोजल मांडलं तर ते सुधारित प्रपोजल जवळजवळ 67 कोटीचं होतं. आणि त्यावेळेला त्या जे कुणी वरिष्ठ आहेत त्यांनी अशी टिप्पणी ठेवली होती की खरंच इथं हॉस्पिटलची गरज आहे का, उपजिल्हा रुग्णालयाची गरज आहे का. तर त्यावेळेला मी खास बाब म्हणून, कारण संगमनेरला एक उपजिल्हा रुग्णालय होतं आहे, मग अकोल्यात गरज आहे का अशी त्यांचं म्हणणं होतं. तर त्यावेळेला हा आदिवासी भाग आहे, आदिवासी तालुका आहे आणि स्पेशल केस म्हणून तुम्हाला हे उपजिल्हा रुग्णालय द्यावं लागेल. आणि त्यासाठी तानाजी सावंतांना मी जवळजवळ 3-4 वेळेला भेटलो आणि अजितदादांनीही त्यासाठी पाठपुरावा केला, त्यांच्या यंत्रणेनं पाठपुरावा केला. माझा PS सागर कातोरे हा तर पूर्ण वेळ तिथं सगळं काम करत होता आणि सगळी माझी यंत्रणा म्हणजे शेवटच्या 3-4 दिवस तर आम्ही त्याच्या पाठलाग करून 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 शुक्रवारी त्याच्यावरती निर्णय झाला, शेवटची सही झाली आणि शनिवारी त्याचा प्रशासकीय मान्यता भेटली. हा सगळा झाला पहिला प्रवास. आता त्याला 37 कोटीची प्रशासकीय मान्यता भेटली, आपल्याला परत सुप्रामा करून बाकीचे पैसे आणायचे आहेत. आता बजेटमध्ये 10 एक कोटीचे अजितदादा त्याला हे देणार आहे, तरतूद करणार आहे आणि मग परतचा पुढचा प्रवास करायचा आहे. म्हणजे हा प्रशासकीय मान्यता भेटणं हा पहिला प्रवास आहे, पहिली पायरी आहे. अजून आपल्याला खूप पुढं जायचं आहे आणि त्या सगळा मला वाटतं हे उपजिल्हा रुग्णालय साकारण्यासाठी, पूर्णत्वाला जाण्यासाठी किमान 1-1.5-2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे असं काय होणार नाही का उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं आणि लगेच अशी पुढची परिस्थिती तयार होणार नाही. आणि यासाठी ज्या ज्या यंत्रणेनं मदत केली तर मनापासून मनापासून त्यांचा आभार. आता पुढच्याही ज्या जनतेच्या मागण्या आहेत, आता माझा MIDC target आहे. MIDCसाठीची 200 एकराची जागा आपण पाहिलेली आहे, परंतु 200 एकर जागा म्हणजे सगळ्यात कमी जागा. म्हणजे काल परवा मी गजानन पाटलांना जेव्हा भेटलो अजितदादांच्या योजनी, तर त्यावेळेस म्हणतो की महाराष्ट्रातली सगळ्यात छोटी MIDC तर सुरू आपण अकोल्यात करतोय. म्हटलं छोटी सुरू करा आणि त्याच्यानंतर तिथं जसा जसा उद्योगपतींचा जर आपल्याला प्रतिसाद लाभला तर ती लाभला तर आपण ती MIDC मोठी करू आणि तिथले शेतकरी पण जागा द्यायला तयार होतील. म्हणजे तो एक असं आता मला बरेच जण विरोधकांचं काम आहे की त्यांनी कुठंतरी मला कुक्षिकपणाने म्हणायचे की ते टिंगला करायचे की बा कुठे गेलं उपजिल्हा रुग्णालय, आता म्हणतात कुठे गेली MIDC. ते प्रश्न नक्की पूर्णत्वाला जात आहे. मध्ये राजूरचा जो पिंपरकणे पूल, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतूचं उद्घाटन झालं. खरं तर 17 वर्ष रखडलेला पूल आपण पूर्णत्वाला नेला. आता कोतुळचा पण पूल, तोही पाणी सोडलं, लोकांनी साथ दिली, निसर्गाने साथ दिली म्हणून तो पूल मी 2 वर्षात पूर्ण करू शकलो. तिकडे पिंपरीचा पूल करतोय. आता भविष्यात अजून बरीच कामं करायची आहेत. तर हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण मी काशीचं पाणी वेशीपर्यंत तर आणलं, पण ते वाजत गाजत न्यायला गावामध्ये माझ्याकडे माणसं कमी आहेत, माझ्याकडे सर्वसामान्य माणसं आहेत आणि मग ह्या निमित्तानं पुढं जातोय. आणि निश्चितपणानं हे जे येणारं अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आरक्षणाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यानुसार राज्याकडनं केंद्राकडनं त्याचं निवेदन गेलं पाहिजे, त्याचबरोबर निधी उपलब्ध झाला पाहिजे आणि ते सगळं होईल. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत आहे आणि हे काम पूर्णत्वाला जाईल. अजून एक तुमच्या माहितीला असावं म्हणून एक पिंपळदारावाडी येथे एक आपण तलावाचं तिथं MI टँकचं काम सुरू होतोय. मोरदरीच्याही कामाला मी पैशाची तरतूद केलेली आहे. मोरदरीच्या कामाला पण ट्रायबल डिपार्टमेंटकडनं तरतूद झालेली आहे. आणि एक माकडडोह म्हणून आहे, तर ते एक प्रवरा नदीवरती एक ते पण छोटंसं धरण होत आहे. ही बाकी सगळी कामं होणार आहेत. ही कामं जनतेपर्यंत पोचवायची आहेत. अकोल्यातही आपल्याला बसस्थानकाचं काम 7 कोटी रुपये त्याला आपण दिलेत, तर त्या पण काम लवकर सुरू करणार आहोत. कदाचित त्याच्या नारळाला अजित पवार साहेबांना आणता येते का असा माझा प्रयत्न राहील. आणि त्यानिमित्तानं बाकीच्याही कामाचं काहींचं लोकार्पण सोहळा व्हायचा आहे. आता अकोले सिन्नर रस्ता चांगला झाला आहे, आपला कोल्हार बारी संगमनेर रस्ता चांगला झाला आहे. काही काम अपूर्ण आहे, ठेकेदार आर्थिक अडचणीत असल्यामुळं कदाचित ते काम रेंगाळ आहे, पण ते पण पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न आहे. तिकडे हरिश्चंद्रगड रस्ता पूर्ण झाला आहे. आणि आता एवढ्या 6-7 महिन्यात मुळा, प्रवरा, आढळा ह्या सगळ्या परिसरातील राहिलेली उर्वरित रस्ते पठारासह मला पूर्णत्वाला न्यायचे, ते जवळजवळ 80-90% मी पूर्णत्वाला नेईन याची मला खात्री आहे. आणि त्यासाठी मायबाप जनतेनं जी संधी दिली त्या संधीचं सोनं केलं आहे. आजपर्यंत जसा विश्वास ठेवला तसा इथून पुढेही विश्वास ठेवावा, माझ्या कामाची कदर करावी ही मायबाप जनतेकडनं अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साहेब, जे काय आता उपजिल्हा रुग्णालय देखील होते, आपल्यामध्ये बॅनरबाजी होतीये, माजी आमदारांचा बॅनरबाजी असतील, सदाशिव लोखंडे खासदार आहेत त्यांचे बॅनरबाजी असेल, तुमचाही बॅनर त्या ठिकाणी लागलाय, हा एक प्रश्न नेमकी श्रेयवादाची लढाई सुरू आहे का? तसंच ज्या कारखान्याच्या रस्त्याचं जे काही तुम्ही नारळ फोडलाय त्या रस्त्याचं काम देखील आता बंद पडले की काही जनतेला समजत नाही, यावरती काय सांगाल?
उपजिल्हा रुग्णालय हे महायुती सरकारनं दिलं आहे, पण त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाचे जे प्रयत्न आहेत ते मी स्वतः केलेले आहेत. अजितदादा पवार साहेबांनी हे खास बाब म्हणून दिलेलं उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तानाजी सावंतांनी मला शेवटला त्यांनी मदत केली. बुधवारची जी कॅबिनेट झाली मागची, त्यावेळेला मी स्पेशली त्यांना भेटलो आणि साहेब म्हटलं आता किती चकरा मारायच्या, हे काम होणार आहे की नाही मला सांगा, नाहीतर मला थांबायला. तर त्यावेळेला त्यांनी मला शब्द दिला, नाही तुमची फाईल मी हाताबाहेर करणार आहे आणि आज सही करणार आहे. आता तिथे GT हॉस्पिटलला किती चकरा माराव्या लागल्यात हे आत्रम साहेबांना जाऊन तुम्ही विचारा. तिथं बाकीच्या यंत्रणेला किती हेलपाटे मारावे लागले किंवा कसं पद्धतीनं गजानन पाटील असेल किंवा आमचे अजितदादांची यंत्रणा कसा फॉलोअप करत होती हे ते लोक सांगू शकतील. त्यामुळं हा श्रेयवादाचा विषय नाही आहे. जर कुणी म्हणत असेल आमच्या सरकारनं केलं तर ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण ते जर म्हणत असेल आम्ही आणलं तर हे साफ जनतेनं त्यांना सांगितलंय की याचा आणणारा कोण आहे, करता करविता कोण आहे, हे सगळं लोकांना माहीत आहे. त्यामुळं त्याची काही फारशी लोकांनी दखल घेण्यासारखी गोष्ट नाही. आणि दुसरा प्रश्न कारखान्याचा आहे.
कारखाना.
तर कारखान्याचा आउट ऑफ जाऊन आपण काय केलं होतं की अजून त्याची वर्क ऑर्डर बाकी होती मधल्या काळामध्ये, आणि कुणीतरी एक अर्ज केला आमच्या PWDला की कामाची अजून मंजुरी नाही आहे, मंजुरी आहे, निधी आहे, पण ठेकेदार निश्चित नाही आहे, तुम्ही काम कसं काय चालू केलं. आणि मग त्या ठेकेदारांवरती प्रेशर आलं. ठरलं होतं असं की कुणालाही काम भेटलं तरी त्यांच्या त्यांच्यात समझोता करायचा आणि ते काम करायचं. तर त्यामुळं परत त्या कामाला गती देईल कदाचित. आता वर्क ऑर्डर मी आता आपली वार्ताहर परिषद संपली की मी त्याचा पाठपुरावा करतो आणि ते काम चालू होऊन जाईल. ते 5 कोटीचं काम आहे. आता भविष्यामध्ये जर माझ्या वाट्याला परतचा निधी आला तर अजून बाकीचा निधी देण्याची माझी तयारी आहे. आणि akole शहरामध्ये जे काही कामं चालू आहेत, आता शिवरायांच्या मेघडंबरीचं सुंदर असं काम चालू आहे किंवा बाकीचे जे कामं तालुक्यात चालू आहेत, तर ही 100% किरण लहामटेंनी माननीय अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा महायुती सरकारच्या काळात आणलेली कामं आता चालू आहेत. सुरुवातीला मी महाविकास आघाडीच्या काळातही अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून कामं केली आहेत आणि कामाचा ओघ खूप मोठा आहे. आणि